राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. PM kisan, karjmafi, pik vima, ladki bahin yojana अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यात आज 5000 रुपये जमा होतील याची देखील माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अल्प मुदतीमुळे धावाधाव केली, फळपीक विम्याची मुदत वाढली, बागायतदारांना दिलासा. जून अखेरपर्यंत करता येणार बाग संरक्षित, शासन निर्णयाने दिलासा. सरकार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योग्य वेळी करणार, मंत्री मुश्रीफ यांची माहिती. कागदाची घडी कोण घेऊन फिरणार, डिजी लॉकरमध्ये वीज बिल मिळणार. डिजी लॉकरमुळे ग्राहकांना वीज बिल सांभाळून ठेवण्याची गरज आता राहिलेली नाही. 2046 लाडक्या लेकींच्या खात्यात 1 कोटी रुपये जमा. लेक लाडकी योजना, मुलीच्या शिक्षणासाठी आर्थिक मदतीचा हात. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, धानाला बोनस कधी देणार, काँग्रेसचा सरकारला सवाल. कोहित तहसीलदार कार्यालयावर काढण्यात आला मोर्चा. डीपी युरिया खताची कृत्रिम टंचाई, खरीप हंगाम सुरू होताच खतासाठी शेतकऱ्यांची धावपळ आणि गोंधळ. ज्यांच्या शेतात संत्रा मोसंबीचे झाडे नाही त्यांनाही दिले अनुदान. पाहणी करणाऱ्यांनी केला मोठा घोळ. रोहण्यात वाळूची चोरी देखील वाढली आहे. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. फार्मर ID काढा व अनुदानावर बियाणे घ्या. फार्मर IDवर मिळत आहे लाभ. धानाच्या बियाण्याचे होत आहेत वितरण. बियाणावर 200 आणि 500 रुपये अनुदान मिळत आहे. घरकुल बांधकामांसाठी रेती उपलब्ध करून देण्याची मागणी, लाभार्थी आले अडचणीत, तहसीलदारांना दिले निवेदन. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. सौर योजनेतून 21,000 शेतकऱ्यांना दिवसा वीज. जिल्ह्यातील 11 प्रकल्प कार्यान्वित, 207 मेगावॅट वीज निर्मिती क्षमता. सांगली जिल्ह्यातील अपडेट. खिचडी आता गोड, पोषण आहारासाठीच्या पैशामध्ये वाढ करण्यात आली. यंदापासून प्रति विद्यार्थी खर्चात वाढ करण्यात आली. गुरुजीची धावपळ कमी होणार. कोणत्या वर्गासाठी प्रति विद्यार्थी किती रुपयांची तरतूद करण्यात आली या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर तुम्ही नक्कीच बघू शकतात. तेल डाळीचे भाव घसरले. खिचडी की दाल तडका ऐन सणावरीत केंद्र सरकारकडून आयात शुल्क 10% घट. दररोज 1800 भाविकांना मिळणार पांडुरंगाचे दर्शन. शेतीसाठी DAP खत मिळेना, शेतकऱ्यांसमोर पर्याय कोणता? खरीपाच्या पेरणीला सुरुवात, शासनाकडून निम्म्यात खताचे आवटन मंजूर.
वादळात सोलार पॅनल उलटून गेले, भरपाईसाठी अर्ज कोणाकडे कराल? शेतकऱ्यांचा उडतो गोंधळ, माहिती नसल्याने येते अडचण. महावितरणाची सेवा आहे उपलब्ध, नुकसान भरपाई मिळते का? तर शेतकरी मित्रांनो, सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी 5 वर्षाचा आहे. या कालावधीत सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास दुरुस्ती व देखभालीची निश्चित केलेल्या कालावधीत विनामूल्य दुरुस्ती करण्याची जबाबदारी एजन्सीची असते. शेतकऱ्यांना सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास महावितरणाच्या मध्यवर्ती ग्राहक तक्रार सेवा केंद्राला तसेच संबंधित एजन्सीच्या ग्राहक सेवा केंद्राला तात्काळ कळविणे आवश्यक आहे. गरिबांना अल्प दरामध्ये भोजन, पण केंद्र चालकच उपाशी. शिवभोजन योजना 6 महिन्याचे अनुदान शासनाकडून ठप्प. बोगस खत विक्री कारवाई करा, शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांसाठी आणला नोटाचा हार. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टी गारपिटीचे अनुदान वाटप चौकशीच्या फेऱ्यात 5 पथके घेणार झाडाझडती. 27 अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचा देखील पथकांमध्ये आहे समावेश. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. ठिबक आणि स्प्रिंकलरचे अनुदान रखडले, लाभार्थी अडचणीत. वर्गात गुरुजी देणार एसटीची पास, लांब रांगांना लागणार ब्रेक. शाळा सुरू होताच एसटी महामंडळांचे पथक उपलब्ध करून देणार पास. जिल्ह्यातील 220 सिंचन विहिरीच्या कामांना ब्रेक, निधी वितरणही थांबले. जिल्हा परिषद 10 कोटींचे कामे, 140 कामांचे आदेश, 80 कामांना प्रशासकीय मंजुरी बाकी. अकोला जिल्ह्यातील अपडेट. 1550 म्हणजेच की 1550 राशन दुकानदार आर्थिक अडचणीत, 12.89 कोटी रुपये थकले. जिल्ह्यातील चित्र, 5 महिन्यांपासून प्रतीक्षा, संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. बीजो उत्पादनात बुलढाण्याची भरारी, 5.49 लाख क्विंटलचा विक्रमी टप्पा. बीज प्रणालीकरण कार्यक्रम, सोयाबीनचे 97% योगदान, 10,022 शेतकऱ्यांचा यामध्ये सहभाग. फळपीक विमा अर्जासाठी सरकारची मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. संत्रा, पेरू, लिंबू, द्राक्षांसाठी 30 जूनपर्यंत अर्ज करा. ई पीक पाहणी आणि फार्मर ID बंधनकारक करण्यात आले. 10,000 हेक्टर क्षेत्रांवरील डाळिंब बागा योजनांसाठी पात्र. हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी होण्याचे आवाहन.
DAP खत मिळेना, 1000 क्विंटलची तूट, शेतकऱ्यांची लूट, खरीपांची तयारी सुरू. अनेक चांगले पर्याय असताना शेतकऱ्यांचा कल याच खतांकडे कशासाठी? 45,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनस जमा झाला. इंदिराबाई लिलारे ठरल्या पहिल्या लाभार्थी. पोर्टलमधील बिघाड झाला दूर. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. धान बोनस 20,000 रुपये हेक्टरी अनुदान गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. कर्जमाफीबद्दल महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. कर्जमाफीचा शब्द फिरवलाय का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं विधान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आपण बघूयात. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही. मग सरकारने कर्जमाफीचा शब्द फिरवला आहे का, असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी याआधी देखील याबाबत अतिशय सविस्तर सांगितले आहे. कर्जमाफी कधी करायची याबद्दल काही नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धत आहे. तसेच महायुतीच्या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. योग्य वेळी राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पूर्व विदर्भात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार सरीची नोंद झाली. येत्या काही दिवसांमध्ये हा पाऊस असाच सुरू राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, नगर आणि खानदेशातील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपांच्या सरी पडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला. तर सोमवारपासून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार सरी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मे 2025 मध्ये अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची मदत तातडीने देण्यात यावी अशी मागणी भारतीय जनसंसदेचे जिल्हाध्यक्ष सुधीर भेद्रे यांनी शासनाकडे केली आहे. अतिवृष्टीची भरपाई शेतकऱ्यांना तातडीने द्या, भारतीय जनसंसदेची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट आहे. फळबाग विम्यासाठी ॲग्रीस्टॅक क्रमांक बंधनकारक. वेगवेगळ्या फळासाठी आहेत वेगवेगळ्या तारखा. 30 जूनपर्यंत चिकू, मोसंबी व पिकासाठी असेल. SC ST प्रवर्गातील शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनासाठी अनुदानाची संधी. प्रति थेंब अधिक पीक योजना. कृषी विभागाची माहिती. 15 ते 30 जून या कालावधीत विशेष मोहीम. योजनेचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, कोणते कागदपत्र लागतील, सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेती करायची कशी? मजूर मिळेना, ट्रॅक्टर परवडेना, वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी चिंतेत. एका दिवसांचे काम चालले 2 दिवसांवर.
तुरळक पावसाने दाटले चिंतेचे ढग, बियाणे वाया जाण्याचा धोका, धानाचा हंगाम बिघडणार, जोरदार बरसण्याची प्रतीक्षा. पुढील 5 दिवस तुरळक पाऊस हवामान अंदाज आहे. म्हणजेच की 19 ते 23 जून या 5 दिवसांच्या कालावधीत तुरळक पावसाचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवला. 1-2 ठिकाणी विजाच्या कडकड व ढगाच्या गडगडासह पाऊस बरसण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली. मात्र हा पाऊस जिल्ह्याच्या कोणत्या भागात बरसेल हे निश्चित नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनाही आपल्या परिसरात पाऊस यावा याचे वेड लागले आहे. वाढीव कर्जाचा लाभ घेण्यासाठी जुन्या कर्जाची परतफेड करा, जिल्हाधिकारी यांची माहिती. 30 जूनपर्यंत नूतनीकरणाची दिली आहे संधी. साहेब, पैसे कागद गोळा केले, फळ पीक विम्याचे अर्ज हातातच राहिले. पेरू, द्राक्ष, संत्रा, लिंबू या पिकासाठीचा विमा योजनेसाठी 30 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. रोहियो अंतर्गत रोहियोमध्ये मजुरांना दिवसांची मजुरी केवळ 100 रुपये आहे. कागदाची घडी कोण घेऊन फिरणार? डिजी लॉकरमध्ये वीज बिल मिळणार. महावितरण ऑनलाईन सुविधेमध्ये करण्यात येत आहे वाढ. ग्राहकांची झाली मोठी सोय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बाजार समितीची साथ. वर्धा बाजार समितीची कल्याणकारी सन्मान योजना. गाय बैल दगावल्यास मिळणार त्वरित मदत. सौभाग्याच्या लेण्यामध्ये भेसळ, शुद्ध कुंकू कसे ओळखाल? केमिकलचे प्रमाण वाढले. तज्ज्ञांच्या मते नैसर्गिक कुंकू वापरणे सुरक्षित. केंद्र शासनाच्या सोलर पॅनलचा 1778 शाळांना मिळणार लाभ. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने शाळांकडून तातडीने मागवली माहिती. शाळांची वीज व बिलांची समस्या आता मिटणार. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. घरकुल धारकांना 58,000 ब्रास मोफत वाळू, 1.25 लाख घरकुलांच्या पूर्ततेसाठी उपाययोजना. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. खरीपाच्या पेरण्यांना सुरुवात, पीक कर्ज वाटपांचा टक्का कधी वाढणार? 16 जूनपर्यंत निर्धारित उद्दिष्टांच्या 42.76% पीक कर्जांचे वितरण करण्यात आले. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. महिला शेतकऱ्यांना मोफत बियाण्यांचे वाटप. गरीब शेतकरी महिलांची परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना खरीप हंगामात आर्थिक मदत केली. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील.
जुलैमध्ये म्हणजेच की पुढच्या महिन्यात पिंक ई रिक्षा तिच्या हाती, 35 महिलांचे प्रशिक्षण पूर्ण, परमनंट लायसन्सची देखील प्रतीक्षा. 100हून अधिक महिला रिक्षा चालक, लवकरच सेवा होणार सुरू. ऑक्टोबर 2024 पासून पिंक ई रिक्षासाठी अर्ज मागविण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली. एकूण 615 महिलांचे अर्ज आले. यातून कर्जाची प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या 35 महिलांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे, तर 60 महिलांचे प्रशिक्षण लवकरच सुरू होईल.